नमस्कार युट्यूब फॅमिलीला. मित्रांनो, आपण पाहत आहोत सकाळी सकाळी आपला वर्कआउट चालू आहे. ज्ञानदीप अकॅडमीमध्ये बहुसंख्येने हे विद्यार्थी आपल्याला वर्कआउट करताना दिसत आहेत. आत्ताच या विद्यार्थ्यांनी जवळपास चौदा राऊंड मारलेले आहेत आणि चौदा राऊंड मारल्यानंतर परत आता या क्षणी यांचा स्टॅमिना झिरो झालेला आहे. यांच्यामध्ये पूर्णपणे आता एकही राऊंड मारायचा नको असं त्यांना फील होत आहे. परंतु इथून पुढं त्यांच्यामध्ये स्टॅमिना किती आहे, स्टॅमिना क्रिएट कसा होतो त्या त्यासाठी आपण पाहणार आहोत. हे मुलं परत दोन राऊंड लगातार दौड करणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आपण ज्या वेळेस संपतो म्हणतो की आता मी खूप थकलोय, आता माझ्याच्यानं होत नाही, तिथून पुढे सुरुवात करा आणि तिथून पुढे केलेली सुरुवात ही तुम्हाला नक्कीच विजयाकडे नेणारी असेल. आणि प्रत्येक विद्यार्थ्यानं ज्यावेळेस आपण दररोजचं वर्कआउट करतो, वर्कआउट करत असताना जेवढं तुम्हाला वर्कआउट करायचं तेवढं करा, पण तिथून पुढं परत एक गॅप देऊन स्प्रिंट मारा आणि ती स्प्रिंट तुम्हाला शंभर मीटरसाठी आणि सोळाशे मीटरच्या फायनलसाठी किंवा फिनिशिंगसाठी नक्कीच उपयोगात आल्याशिवाय राहणार नाही. कारण का की दररोज आपण आता पाहतोय नवनवीन ऍड ह्या येऊ घातलेल्या आहेत, त्याच्यात वनरक्षक असेल किंवा पोलीस भरती असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल किंवा इंडियन आर्मी असेल, या सर्वच्या सर्व भरत्यांसाठी आपल्याला रनिंग शिवाय मित्रांनो नक्कीच पर्याय नाही. त्यासाठी जे लोक सकाळी आठ वाजेपर्यंत झोपेत असतात त्या लोकांना आपल्याला दाखवून द्यायचंय की आज आम्ही ध्येयासाठी, आपल्या स्वप्नासाठी, आईवडिलांच्या स्वप्नासाठी ही झोप आमची नक्कीच उडालेली आहे. आणि एक दिवस जर आपल्याला सुखानं झोपायचं असेल आणि आपल्याला सुद्धा लाईफ मध्ये सक्सेस झाल्यानंतर ऐशोआरामात जीवन जगायचं असेल तर मित्रांनो मेहनतीशिवाय पर्याय नाही. आणि मेहनत ही करण्याचं तुमचं हेच वय आहे आणि याच वयात, योग्य वयात आपण जर योग्य पावलं उचलली तर पुन्हा आयुष्यभर आपल्याला सुखात आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केल्यानंतर आपल्याला जे सुख मिळणार आहे ते कशातूनच मिळणार नाही. त्यासाठी हे युवक पाहत आहोत आपण या भरती येणाऱ्या भरतीसाठी सज्ज आहेत, आपल्या येणाऱ्या स्वप्न पूर्तीसाठी ते सज्ज आहेत. आणि लगेचच आपण यांच्याकडून हा लास्ट वर्कआउट करून घेत आहोत. तर तुम्ही लाईव्ह पाहत राहा मित्रांनो. व्यवस्थित सर.
एकच मिनिट.
अरे खेळ जरा.
हे पहा, पाहत आहात आपण या इतके राऊंड मारल्यानंतर सुद्धा स्टॅमिना किती क्रिएट झालेला आहे या विद्यार्थ्यामध्ये. आणि पाहत आहोत आपण, हे पहा, हा विद्यार्थी पहिला आलेला आहे, हा दुसरा आलेला आहे, हा तिसरा आलेला आहे, हा चौथा आलेला आहे, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा असे वेगवेगळ्या क्रमांकात विद्यार्थी आपल्याला येताना दिसत आहेत. आणि त्यांच्यामध्ये असणारा जोश, त्यांच्यामध्ये असणारी इच्छाशक्ती ही आपल्याला नक्कीच सांगून जाते की हे युवक येणाऱ्या भरतीमध्ये मैदान गाजवल्याशिवाय राहणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला पण अशाच पद्धतीचं जर मैदान गाजवायचं असेल तर नक्कीच दररोज सकाळी न चुकता वर्कआउट करत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सज्ज राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.